जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज 18 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव थोडे वाढलेले पाहायला मिळाले. आर्यमान, मेघदूत, 108, विरांग, शाहू या सगळ्याच व्हरायटीच्या चांगल्या क्वालिटीच्या टोमॅटोला साधारण 750, 800, 850, एखादे दोन वक्कल 900 रुपयांनी देखील विक्री झाली. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव आज थोडा वाढलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर देखील समाधान मिळतंय. 17 तारखेला टोमॅटोचे बाजारभाव थोडे कमी झाले होते, परंतु 18 तारखेला टोमॅटोला 800, 850, 900 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाल्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये समाधान व्यक्त केलं जाते. सरासरी टोमॅटोला बाजारभाव 700 ते 800 रुपये बाजारभाव मिळाला आणि जे कमी प्रतीचे टोमॅटो आहेत त्याला थोडासा बाजारभाव 500, 550, 600 रुपयाचा बाजारभाव मिळाला. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळतोय, त्यामुळे बळीराजा सुखावलेला आहे. तथापि यंदाच्या वर्षी टोमॅटोचा सीझन शेतकऱ्यांचा पूर्णपणे वाया गेलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधव आर्थिक संकटामध्ये अगोदरच सापडलेला आहे. परंतु यंदाच्या वर्षी टोमॅटोचे बाजारभाव एकसारखे कधीच राहिलेले नाही. यंदाचा सीझन असा शेतकऱ्यांचा पूर्णपणे हातभट्ट्यामध्ये गेलेला आहे. सध्या हिवाळा सुरू झाला असल्यामुळे टोमॅटोवर विविध रोगांचा प्रादुर्भाव वाढला आहे. करपा आहे, तिरंगा आहे, काळे डाग देखील आहेत. शेतकरी दूरवरनं या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला येत आहेत. त्याचं कारण म्हणजे नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे होत असतात.